Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर चोरीची होंडा युनिकॉर्न जप्त, तीन रेकॉर्डवरील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेची अटक. चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील तीन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 1 लाख रुपयांची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. दिनांक 26 ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार तीनही युवक सामान्य रुग्णालय परिसरात संशयास्पद हालचाली करत असल्याने पोलिसांनी तातडीने धडक कारवाई केली. तपासात आरोपी योगेश चक्रधर सहारे वय 19, राहणार येरगाव, अभय अनिल बोरकर वय 23, राहणार लोणवाही आणि साहिल संदीप बोरकर वय 19, राहणार लोणवाही हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या ताब्यातील होंडा युनिकॉर्न मोटरसायकल ही सिंदेवाही पोलीस स्टेशनच्या गुन्हा क्रमांक 219/2025 मधील चोरीची असल्याचे स्पष्ट झाले. सदर आरोपींना मोटरसायकलसह ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी सिंदेवाही पोलिसांकडे स्वाधीन करण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात पार पडली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉन्क्रेडवार, पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर, सर्वेश बेलसरे तसेच इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.